तर हे आहेत सोशॉलॉजीला, ज्याला आपण मराठीमध्ये समाजशास्त्र असं म्हणतो, त्याचे UPSC मध्ये मागच्या 10 वर्षात आलेले प्रश्न 2024 ते 2015 बॅकवर्ड जर गेलो तर हे दरवर्षी ऑलमोस्ट 2 प्रश्न येतातच. पहिला चॅप्टर ज्याला आपण सोशॉलॉजीचा उगम कसा झाला किंवा उदय कसा झाला याच्याविषयी ते प्रश्न आहेत. आणि ह्या प्रश्नांचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या धड्यामध्ये 3 टॉपिक्स आहेत. त्यातला पहिला टॉपिक आहे तो म्हणजे सोशॉलॉजीचा उगम कसा झाला. दुसरा टॉपिक आहे तो म्हणजे समाजशास्त्र किंवा सोशॉलॉजी आणि बाकीचे जे शास्त्र आहेत, जसं आपण अँथ्रोपॉलॉजी म्हणतो, राजकीय शास्त्र ज्याला राज्यशास्त्र असं म्हणतो, किंवा अर्थशास्त्र असेल किंवा इतिहास असेल, यांच्याबरोबरचं सोशॉलॉजीचं नातं कसं आहे, म्हणजे पहिल्यांदा कसं होतं, आता कसं आहे, त्यांच्यामध्ये तुलना केली तर तुलनेचे पॉईंट्स काय आहेत, त्यांच्यामध्ये जर वेगळापणा दाखवला तर वेगळेपणा काय आहे, सारखेपणा काय आहे, अशा टाईपचे प्रश्न. आणि तिसरं जे त्याच्यातला मुख्य घटक आहे तो म्हणजे सोशॉलॉजी आणि कॉमन सेन्स. बेसिकली समाजशास्त्र आणि कॉमन सेन्स याच्यामध्येही काही साम्य आहे का, काही फरक आहे का, अशा प्रकारे. त्यातला जो पहिला टॉपिक आहे तो आपण इथं घेतोय, तो म्हणजे सोशॉलॉजीचा उगम कसा झाला. आता ज्यावेळी तुम्ही सोशॉलॉजीचा उगम असं बोलता त्यावेळी उगम होण्याची एक स्टोरी असते की उगम कसा झाला असेल. तर मी काय करणार आहे, मी तुम्हाला काही महत्त्वाचे शब्द जे तुमच्या आन्सरमध्ये आलेच पाहिजेत, ते आले तर मार्क मिळणार. म्हणजे तुमच्याकडे खूप नॉलेज आहे, तुमच्याकडे खूप माहिती आहे, त्याचा फरक पडत नाही, पण हे शब्द ह्याच लाईनवारे ह्याच क्रमाने आले पाहिजेत. ओके, तर मी ते शब्द आता सांगतो. हे प्रश्न एकदा तुम्ही बघून घ्या. बघा, प्रश्न पहिला आहे की sociology emerge as a response to modernity, म्हणजे आधुनिकतेच्या प्रतिसाद म्हणून समाजशास्त्र उदयास आले हे स्पष्ट करा. ठीक आहे. दुसरा प्रश्न हा 2024चा आहे. दुसरा प्रश्न जो आहे तो आहे की सोशॉलॉजी ही इंटलेक्च्युअल आणि मटेरियल चेंजेसशी कशा प्रकारे लिंक आहे, म्हणजेच युरोपमधील बौद्धिक आणि भौतिक बदलांशी समाजशास्त्राचा जो उदय आहे तो कसा जडलेला आहे त्याची चर्चा करायला सांगितली. तर परत खाली जाऊया आपण. तर इथं हा शब्द आहे बघा, एनलाइटनमेंट, मराठीमध्ये त्याला प्रबोधन चळवळ असं म्हणतात. त्याच्यानंतर परत एमर्जन्स शब्द पुढचं सगळं सेम असणार आहे, आपण फक्त याचा विचार करतोय. इथला शब्द लक्षात घ्या परत एकदा, वरती शब्द आहे मॉडर्निटी, इथं शब्द आहे इंटलेक्च्युअल आणि मटेरियल चेंजेस. ठीक आहे, म्हणजे आधुनिकतेचा प्रतिसाद आणि बौद्धिक आणि भौतिक बदलांशी. इथे शब्द आहे एनलाइटनमेंट म्हणजेच प्रबोधन चळवळ, इथे शब्द आहे इंडस्ट्रियल रेव्होल्युशन म्हणजेच औद्योगिक क्रांती. हे शब्द परत एकदा बघा, हा 2022चा पेपर. परत एकदा इथं मॉडर्निटी आले आणि इथं आले सोशल कॉन्ट्रॅक्ट थिंकर्स. ओके, आता इथं परत बघा आधुनिकतेत हे समाजशास्त्र कसं उदयास आलं आणि विचारवंतांची भूमिका. ठीक आहे, हे शब्द परत परत बघा, याचं मी काय महत्व आहे हे तुम्हाला नंतर समजावून सांगतो. परत एकदा हिस्टॉरिकल कंडिशन्स, पुढचं सगळं सेम आहे, राईज ऑफ सोशोलॉजी. इथं दुसरा शब्द आहे फ्रेंच अँड इंडस्ट्रियल रेव्होल्युशन. खाली ज्यावेळी आपण मराठीत बघतो त्यावेळी ऐतिहासिक परिस्थिती काय होती ज्याने समाजशास्त्र जन्माला आलं. दुसरा आहे फ्रेंच क्रांती आणि औद्योगिक क्रांतीने कसा जन्म घातला. 2020च्या पेपरला येतोय. आता हा प्रश्न आपण इथं घेत नाही, हा ऑगस्ट कोम्टचा प्रश्न आहे ज्याला आपण समाजशास्त्राचे जनक असं म्हणतो. नंतर हा प्रश्न आहे transition from feudalism to capitalism. परत way for sociology, way for sociology म्हणजे परत उगम कसा झाला, तर हा प्रश्न आपण घेत नाही. आता ही सामंतशाही ज्याला आपण म्हणतो फ्युडलिझम आणि भांडवलशाही कॅपिटलिझम, हे शब्द लक्षात ठेवा, मी याचा तुम्हाला लिंक काय आहे ती दाखवणार आहे. आता परत एकदा लक्षात घ्या, हा 1900 पेपरमध्ये material and intellectual conditions. Okay, भौतिक आणि बौद्धिक परिस्थिती. नंतर आहे हे परत सोडून द्या, हे सोडून द्या. 2018चा प्रश्न बघा परत एकदा मॉडर्निटी आणि परत एकदा एनलाइटनमेंट. बघा समाजशास्त्र हे आधुनिकतेचे उत्पादन आहे, प्रबोधन तत्वज्ञानाचे. ठीक आहे, 17च्या पेपरला येऊ द्या. हा आहे फ्रेंच रेव्होल्युशन. ओके, हा एक वेगळा प्रश्न आहे, हा मी तुम्हाला नंतर समजावून सांगतो हा काय आहे. परत एकदा फ्रेंच क्रांती मराठीमध्ये आहे, फक्त फरक काहीच नाही. इथे बघा परत एकदा political revolution and scientific temper. Okay, हा प्रश्न परत एकदा पुढच्या चॅप्टरमधला आहे. क्रांती, राजकीय क्रांती आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. आणि शेवटी 2015 की socio economic changes in Europe. Okay, हा प्रश्न परत एकदा पुढच्या चॅप्टरमधला आहे. युरोपातील सामाजिक आर्थिक बदलांमुळे काय झालं असा हा प्रश्न आहे. आता या सगळ्या गोष्टींमध्ये ज्यावेळी तुम्ही जाताय त्यावेळी तुम्हाला एक गोष्ट जाणवेल. तुम्ही बघा, काही ठरलेल्या गोष्टी इथं आहेत, ठरलेलं आहे एकदम की काय प्रश्न येणार आहे, कोणत्या टाईपचे प्रश्न येतात. तर मी तुम्हाला एक क्रमाने काही महत्वाचे शब्द सांगतो, जे जर तुम्ही लक्षात ठेवले तर समाजशास्त्राचा उगम कसा झाला हे उत्तर तुम्ही कधीही लिहू शकता. फक्त कोणता प्रश्न कोणता प्रश्न कसा येईल आणि मग काय लिहायचं हे कळायला पाहिजे. ठीक आहे, आता तुम्ही पहिला शब्द जो लक्षात ठेवायचा तो आहे डार्क एजेस. यालाच आपण असं म्हणतो युरोपचा अंधकाराचा काळ. आणि हा याचं वर्ष होते 7th to 14th, 7व्या शतकापासून तर 14व्या शतकापर्यंत. आता हे डार्क एज किंवा अंधकाराचा काळ म्हणजे काय, तर असा काळ एखाद्या खंडाच्या जीवनातला. आणि एखादा खंड आपल्यासाठी कोणता आहे, तर आपल्यासाठी एखादा खंड म्हणजे युरोप. युरोपचा अंधकाराचा काळ म्हणजे काय, की असा काळ ज्याच्यामध्ये विज्ञानामध्ये वाढ झाली नाही, फिलॉसॉफी किंवा तत्वज्ञानामध्ये वाढ झाली नाही, कोणत्या प्रकारची क्रांती आली नाही, इतिहासामध्ये विशेष काही बदल झाले नाही, याला म्हणतो आपण डार्क एजेस. ओके, पण हे डार्क एजेस कशाचे, युरोपचे. ओके, आता हे डार्क एजेसला ज्यांनी पहिल्यांदा तोड दिली, ज्या गोष्टीने खूप मोठी तोड दिली, ज्या गोष्टीने त्याला तडाखा दिला आणि एक नवीन कोणत्या तरी गोष्टीचा जन्म झाला, त्याला आपण म्हणतो रेनसान्स. ह्या रेनसान्सलाच मराठीमध्ये पुनर्जन्म असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. रेनसान्स या शब्दाचा खरा खरा अर्थ काय होतो माहिती आहे? एकदम शुद्ध, तर त्याचा अर्थ होतो न्यू अवेकनिंग, म्हणजे नव्याने उदयास येणे, पुनर्जागरण, पुनर्जागरण असा तो प्रकार आहे. आता ह्याच रेनसान्सला सोशॉलॉजीमध्ये दुसरा शब्द जो वापरला जातो तो म्हणजे मॉडर्निटी. त्याला मराठीत आपण म्हणतो आधुनिकता. आता ही जी आधुनिकता आहे, ह्या आधुनिकतेचे 5 टप्पे आहेत. आधुनिकता कधी एकाच गोष्टीमध्ये होत नसते. आधुनिकता ही 1, 2 म्हणजे समाजात होते, राजकारणात होते, अर्थकारणात होते, तत्वज्ञानामध्ये होते, सगळीकडे होते. त्याच्यामुळे ह्या मॉडर्निटीचे 5 भाग पडले. हा झाला 2, 3, 4, 5. त्याचा जो पहिला भाग होता, आता लक्षात घ्या परत एकदा, रेनसान्सलाच दुसरा शब्द सोशॉलॉजीच्या भाषेमध्ये, समाजशास्त्राच्या भाषेमध्ये मॉडर्निटी आहे. ओके, म्हणजे यांचं मिनिंग एक आहे हे लक्षात घ्या. तर मॉडर्निटीतली पहिली जी स्टेप आहे तिला म्हणतात एनलाइटनमेंट. ओके, एनलाइटनमेंटलाच प्रबोधन चळवळ असं शुद्ध मराठीत नाव आहे, प्रबोधनाची चळवळ. आता ह्या चळवळीचे महत्वाचे दोनच मुद्दे, त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रकारचे सामाजिक लोक असतील, काहीतरी असतील, पण दोन महत्वाचे म्हणजे रिझन अँड इंडिव्हिज्युअलिझम.
रिझन म्हणजे कारण देण्याची क्षमता आणि इंडिव्हिज्युअलिझम म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाला प्रमोट करणे, ते म्हणजे इंडिव्हिज्युअलिझम. हे ह्या एनलाइटनमेंट किंवा प्रबोधन चळवळीचं महत्वाचं काम होतं. आता ह्याच प्रबोधन चळवळीमुळे दुसरी एक गोष्ट झाली, जो मॉडर्निटीचा दुसरा पैलू आहे, ज्याला आपण म्हणतो पॉलिटिकल मॉडर्निटी, पॉलिटिकल मॉडर्निटी किंवा राजकीय आधुनिकता. यालाच दुसऱ्या शब्दामध्ये जर म्हणायचं झालं तर त्याला आपण म्हणतो फ्रेंच रेव्होल्युशन किंवा फ्रेंच क्रांती. म्हणजे इंटलेक्च्युअल मॉडर्निटी म्हणजेच एनलाइटनमेंट, पॉलिटिकल मॉडर्निटी म्हणजेच राजकीय आधुनिकता म्हणजेच फ्रेंच क्रांती. नंतर याचाच पुढचा पार्ट ज्याला आपण इकॉनॉमिक मॉडर्निटी असं म्हणतो, त्यालाच आपण दुसऱ्या शब्दामध्ये म्हणतो इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन. त्यालाच आपण मराठीमध्ये औद्योगिक क्रांती असं म्हणतो. हे झाले तीन. आता चौथी मॉडर्निटी ज्याला आपण कमर्शियल रेव्होल्युशन असं म्हणतो, यालाच मराठीमध्ये व्यापाराची क्रांती असं म्हणतो. आणि पाचवं आहे आणि शेवटचं आहे इंटलेक्च्युअल रेव्होल्युशन, यालाच आपण बौद्धिक क्रांती असं म्हणतो. आता तुम्हाला सोशॉलॉजीचा उगम कसा झाला, तर आता तुम्हाला एक गोष्ट खूप सुंदर पद्धतीने लक्षात घ्यायची. हे पूर्ण एक सेकंदासाठी फक्त हे तुमचं उत्तर आहे जीवनभरासाठीचं. कोणताही प्रश्न आला की हे तुमचं उत्तर आहे. कसं लिहायचंय बघा आता. लिहिताना असं लिहायचंय की पहिल्यांदा काय होते, डार्क एजेस, बरोबर. सुरुवात करताना की समाजशास्त्राचा उगम 18व्या शतकामध्ये युरोप या खंडात झाला, ज्यावेळी युरोप हा खंड, त्यातल्या त्यात फ्रान्स आणि जर्मनी हे देश डार्क एजेस किंवा युरोपचा जो अंधकाराचा काळ आहे तो फेस करत होता. त्याच्यातून काय आलं आहे, त्याच्यातून आली आहे रेनसान्स, पुनर्जीवन. त्याला दुसरा शब्द काय आहे, मॉडर्निटी. त्यालाच मराठीत आपण काय म्हणतो, आधुनिकता.
This is second step. ह्या मॉडर्निटीचे किती इम्पॅक्ट झाले? 5 इम्पॅक्ट झाले. 2, 3, 4, 5. ते 5 इम्पॅक्ट कोणते हे आपण इथं वरती लिहिलेले ते इम्पॅक्ट, बरोबर. आता हे 5 जे आहेत ना, हे जे आपण 5 इथे लिहिलेले आहेत, हे 5ला तुम्ही 5 चेंजेस म्हणू शकता, 5 ऐतिहासिक गोष्टी म्हणू शकता, 5 आयडिओलॉजी म्हणू शकता, 5 तत्वज्ञानी म्हणू शकता, काहीही म्हणू शकता. पण 5 गोष्टी झाल्या. जसं रेनेसान्स आलं, जसं आधुनिकता आली, जसं मॉडर्निटी आली, ह्या 5 गोष्टी जन्माला आल्या. आता ह्या 5 गोष्टी जर जन्माला आल्या तर ह्या 5 गोष्टीमुळे काही चेंजेस झाले असतील, बरोबर. आता चेंजेस 3 प्रकारचे होतात कायम. एक झाला सोशल चेंज, सामाजिक बदल. दुसरा झाला पॉलिटिकल चेंज. लक्षात घ्या, हे इव्हेंट्स आहेत, यांच्यामुळे हे 3 बदल घडून येत आहेत, राजकीय, आणि तिसरा आहे इकॉनॉमिक म्हणजे आर्थिक. आता सामाजिक बदल म्हणजे काय झालं, तर जी कुटुंब व्यवस्था आहे ती शुद्ध मराठीमध्ये आपण त्यांना जॉईंट फॅमिली असं म्हणतो. तर जॉईंट फॅमिली बरबाद होऊन न्यूक्लिअर फॅमिली जन्माला आली. दुसरं आपण एनलाइटनमेंटमध्ये बघा इथे एक शब्द वापरला इंडिव्हिज्युअलिझम, ते इथे येतं सामाजिक क्रांतीमधला. आपण रिझन म्हटलं, कारणचा तपासा, न्यूटनचा जो नियम आहे सर्व्हायव्हल ऑफ the fittest, जो जास्त भक्कम आहे तो जिवंत राहील, तो इथला पार्ट आहे सामाजिक बदलातला. म्हणजे कुटुंब पद्धती बदलली, लग्नाची जी पद्धत आहे ती बदलली, तुम्ही लव्ह मॅरेज आला असंही म्हणू शकता त्या काळामध्ये, तर ते सगळं इथं बदल झाले, याच्या अंडर ते बदल येतील. राजकीय बदल काय झाले, तर तुम्हाला माहित असेल लिबर्टी, इक्वॅलिटी आणि फ्रॅटर्निटी, आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये हे शब्द आहेत. हे पॉलिटिकल चेंजेस आले. डेमोक्रेसी नावाची कन्सेप्ट जी आहे, ज्याला आपण लोकशाही म्हणतो, ती फ्रान्सच्या क्रांतीने आपल्याला आणून दिली, ते चेंजेस इथे झाले. आणि आर्थिक बदल म्हणजे काय झाले, आर्थिक बदल म्हणजे पैशाची इकॉनॉमी आली, भांडवलशाही आली, भांडवलशाही आली. हे झाले चेंजेस, बदल, लक्षात ठेवा. ह्या आहेत घटना. आता जर बदल आले तर काहीतरी चॅलेंज पण आले असतील, बरोबर. नुसते बदल येऊन होत नाही, म्हणजे चांगलं बदल हे चांगले झालेत समजा, काहीतरी वाईट पण झालं असेल, काहीतरी चॅलेंजेस पण आले असतील. चॅलेंजेस कसे असणार, परत एकदा सोशल सामाजिक, पॉलिटिकल राजकीय आणि इकॉनॉमिकल.
हे झाले चेंजेस. आता हे जे चेंजेस आहेत, हे चेंजेस कोणत्या टाईपचे आहेत तुम्ही विचार केला का? हे निगेटिव्ह चेंजेस आहेत. म्हणजे जर एकत्र कुटुंब पद्धती गेली तर दुसरी कोणती तरी पद्धती आली असेल, त्यामुळे कदाचित स्त्रियांवरती, ज्याला आपण डोमेस्टिक अब्यूज असं म्हणतो किंवा मराठीमध्ये बायकांचा छळ करणं वाढलं, एकाकीपणा वाढला, इंडिव्हिज्युअलिझम जसं आलं तसं गावाकडून आपण शहरात आलो ना, शहरात आलो तर काय झालं, एकाकीपणा वाढला, डिप्रेशन वाढलं, टेन्शन वाढलं. पॉलिटिकल कोणते चेंजेस आले असतील? पॉलिटिकल चेंजेस कोणते येणार? डेमोक्रेसी जरी आली असली तरी सत्ताचं विकेंद्रीकरण जे आहे ते होण्याऐवजी सत्तेचं केंद्रीकरण व्हायला लागलं. आणि तसेच इकॉनॉमिक चॅलेंजेस कोणते आले तर झोपडपट्टी वाढली, समानता जी असते, विषमता, आर्थिक विषमता ती वाढली. आजही आपल्याला माहिती भारतामध्ये श्रीमंत श्रीमंत होतोय आणि गरीब गरीब होत आहेत. त्यावेळी 18व्या शतकामध्ये हा प्रॉब्लेम युरोपमध्येही आला, बरोबर. सो तीन बदल झाले आणि तीन चॅलेंजेस आले, बरोबर. आता हे जे चॅलेंजेस आहेत ह्या चॅलेंजेसला उत्तराची गरज होती. हे जे चॅलेंजेस आहेत इकॉनॉमिकल, हे आहेत चॅलेंजेस, लक्षात घ्या, बदल नाही, चॅलेंजेस. ओके, आता ह्या चॅलेंजेसला तुम्हाला उत्तर पाहिजे आणि जर उत्तर पाहिजे तर ते उत्तर असं पाहिजे का त्यांनी सामाजिक प्रॉब्लेमला उत्तर दिलं पाहिजे, राजकीयला पण दिलं पाहिजे आणि आर्थिकला पण दिलं पाहिजे. जर तुम्ही म्हटले की नाही सर आपण राजकीय प्रश्नाला उत्तर दिलं तर जो राज्यशास्त्राचा PhD वाला माणूस आहे तो इथे येऊ शकतो, ज्याला आपण पॉलिटिकल थिंकर म्हणतो, बरोबर. इकॉनॉमिस्ट जर असेल, अर्थतज्ञ, तर तो याचं सोल्युशन देईल. पण प्रॉब्लेम आपला इतका डीप आहे की हे चेंजेस पण होत आहेत, हे चेंजेस पण होत आहेत आणि हे चॅलेंजेस पण येत आहेत. मग काय लागेल तुम्हाला याच्यासाठी? तर तुम्हाला एक असं सगळ्यांना व्यापून घेणारं शास्त्र लागेल का जे याचंही उत्तर देईल, याचंही उत्तर देईल, याचंही उत्तर देईल आणि हेही समजून घ्यायला मदत करेल. हे चेंज, हा चेंज, हा चेंज, असं तुम्हाला एक शास्त्र लागेल. म्हणजे ह्या प्रश्नांसाठी there is a need for new science to answer all these questions.
ह्या सगळ्यांसाठी एका नवीन शास्त्राची गरज पडेल, एका नवीन गोष्टीची गरज पडेल. म्हणून आणि उत्तर कसं पाहिजे, ह्या सगळ्यांचं उत्तर कसं पाहिजे आपल्याला? कॉम्प्रेहेन्सिव्ह पाहिजे, व्यापक पाहिजे. म्हणून एका नवीन शास्त्राची गरज पडली, त्यालाच आपण म्हणतो सोशॉलॉजी, त्यालाच आपण म्हणतो समाजशास्त्र. आणि ह्या समाजशास्त्राला एस्टॅब्लिश करण्यामध्ये, उगम पावण्यामध्ये ज्या पहिल्या माणसाचं नाव आहे तो आहे ऑगस्ट कॉम्ट. यालाच आपण जनक असंही म्हणतो, फादर ऑफ सोशॉलॉजी. यांनी सोशॉलॉजी हा शब्द नाही होता आणला, दुसरा शब्द वापरला होता, पॉझिटिव्ह सायन्स असा शब्द त्यांनी वापरला होता. पण ऑगस्ट कोम्टने याच्या उदयाला खूप मोठी मदत केली. तर लक्षात घ्या परत एकदा, मी एकदा मागे जाऊन ही डायग्राम तुम्हाला दाखवतो. अक्षर थोडंसं खराब जरी असलं तरी लक्षात ठेवा की एकच सेकंद, मी याचं थोडंसं लेंथ वाढवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. डार्क एजेस होते, मग रेनेसान्स आला, त्यालाच आपण मॉडर्निटी, आधुनिकता म्हणतो. त्याने पाच घटना, पाच ऐतिहासिक चेंजेस, पाच ऐतिहासिक घटना घडवल्या, ज्या आहेत ह्या पाच: एनलाइटनमेंट, प्रबोधन काळ, पॉलिटिकल मॉडर्निटी, राजकीय आधुनिकता म्हणजेच फ्रेंच क्रांती, इकॉनॉमिक मॉडर्निटी म्हणजेच इंडस्ट्रियल रेव्होल्युशन म्हणजेच औद्योगिक क्रांती, कमर्शियल रेव्होल्युशन म्हणजेच व्यापारी क्रांती, इंटेलेक्च्युअल रेव्होल्युशन म्हणजेच बौद्धिक क्रांती, म्हणजेच ऑगस्ट कोम्ट हा इथला पार्ट आहे बाय the way. Montesquieu, Voltaire हे नावं तुम्ही कधी जर ऐकले असतील, ते इथली नावं आहेत. बुद्धिवादी लोक, विचारवंत लोक. ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे बदल झाले, हे चॅलेंजेस आले आणि ह्या चॅलेंजेसला अँसर पाहिजे म्हणून नवीन शास्त्राची गरज पडली, म्हणून समाजशास्त्र आलं. म्हणूनच ऑगस्ट कोम्ट सोशॉलॉजीला काय म्हणतो माहिती? समाजशास्त्र हे is the last of the sciences to be discovered. याच्यानंतर नवीन शास्त्र जन्मालाच येणार नाही. हे शेवटचं शास्त्र आहे जे जन्माला आलेलं आहे. हे ऑगस्ट कोम्टचं वाक्य आहे. अजून एक त्याचं वाक्य आहे, तो म्हणतो sociology is the queen of the sciences. हे एक्झॅक्ट त्याचं तसंच तसं वाक्य सांगतोय मी. का? कारण ती क्वीन आहे, ती सगळ्यांचं उत्तर देते. समजून घ्या, ती सगळ्यांचं उत्तर देते, एकाचं नाही. पॉलिटिकल सायन्स फक्त पॉलिटिक्सचं उत्तर देईल, इकॉनॉमिस्ट फक्त इकॉनॉमीचं उत्तर देईल, इंटलेक्च्युअल फक्त तत्वज्ञानाचं, फिलॉसॉफीचं उत्तर देईल. आम्हाला सगळ्यांचं उत्तर पाहिजे. सगळ्यांचं उत्तर पाहिजे तर समाजशास्त्र पाहिजे.
आता तुम्ही वरचे जर प्रश्न परत एकदा आपण बघायला गेलो तर तुम्हाला दिसेल प्रश्न आहे कोणत्या वेगवेगळ्या गोष्टी झाल्या ज्यांनी समाजशास्त्राचा उगम झाला, ह्या सगळ्या झाल्या. त्यांनी जर असं विचारलं की मॉडर्निटीमुळे कसं झालं तर इथून पुढे सगळं लिहायचं, याला 5%, याला 10%, याला 10%, याला 20%, याला परत 10%, या कन्क्लुजनला याला परत 10%. त्यांनी जर प्रश्न समजा असा विचारला पेपरमध्ये की प्रबोधन चळवळीमुळे कसं झालं, तर याला 5%, प्रबोधन चळवळीला 40-50%, याच्यातलं जे काही लिहायचंय ते, याला 5%, याला 5%, याला 5%, याला 5%, याला पूर्ण 5-10%, याला पूर्ण 5-10% आणि हे परत 10%. समजा त्यांनी याच्यातलं विचारलं की इंडस्ट्रियल रेव्होल्युशन, औद्योगिक क्रांतीमुळे ते कसं वाढलं, हा इथल्या भागात विचारला, मी दुसरा पेन वापरतो. त्यांनी समजा याच्याविषयी विचारलं, याला 10%, याला 50%, 5%, 10%, 5%, 10%, 5%, 10%, 5%, 10%, 10%, 10%, 10%. लक्षात घ्या, जर प्रश्न असा आला की सोशॉलॉजीचा उगम कसा झाला तर सगळ्यांना 10-10%. सोशॉलॉजीचा उगम औद्योगिक क्रांतीमुळे झाला तर औद्योगिक क्रांतीला 50%, बाकीच्यांना 10-10%, 5-5%. लक्षात घ्या. आणि हेच तुमचं उत्तर असलं पाहिजे. सगळ्या प्रश्नांची उत्तरं ह्या डायग्राम मध्ये येतातच, येतात म्हणजे येतातच, काही झालं तरी.